एक आठवण, हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि मित्रांना शेअर करा. धन्यवाद.
नमस्कार, मी प्रतीक्षा पाटील. आपण पाहतात नव महाराष्ट्र. संपादक Arun Andhale patil. Chhagan Bhujbal यांनी Nashikमध्ये महायुतीचे आमदार पाडण्यासाठी बळ वापरल्याची जोरदार चर्चा जिल्ह्यामध्ये सध्या होत आहे. Nashik जिल्ह्यातील सिन्नर विधानसभा मतदारसंघ आणि याच मतदारसंघातून विजयी झालेले माणिकराव कोकाटे हे सध्या राज्याचे कृषिमंत्री झाले आहेत. सिन्नर मतदारसंघातून 4 वेळा निवडून गेलेले आणि आता 5वी टर्म ते पुन्हा एकदा विधानसभेवर निवडून गेलेत आणि आता ते अजित पवार गटातून महायुतीच्या मंत्रिमंडळात कृषिमंत्री झालेले आहेत. Nashikचा चेहरा कोण तर फक्त भुजबळ, नवा कोणी येऊ द्यायचा नाही ही रणनीती भुजबळांनी चालवली असल्याचे दिसून येत आहे. कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांना निवडणुकीतून पराभूत करण्यासाठी भुजबळांनी वेगवेगळे हातखंडे राबवले. सिन्नर तालुक्यातील समता परिषदेच्या कार्यकर्त्यांना कोकाटे यांचे काम करायचं नाही असं भुजबळांनी सांगितलं, तशा सूचना त्यांना दिल्या होत्या. त्यामुळे समता परिषदेने काम केले नाही, त्यांनी त्यांच्या विरोधात काम केले. माणिकराव कोकाटे विजय झाले तर ते प्रतिस्पर्धी होऊ शकतात, नुसतेच प्रतिस्पर्धी नाही तर ते मंत्रिपदासाठी सुद्धा आपले प्रतिस्पर्धी ठरू शकतात. हा विचार करून भुजबळांकडून निवडणुकीतच कोकाटेंचा पत्ता कट करण्यास काम सुरुवातीपासून करण्यात आलं. आणि भुजबळ यांनी विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान माणिकराव कोकाटे यांच्या मागणीनुसार प्रचार सभेला येण्याचा शब्द दिला. मात्र सभेला येण्यासाठी हेलिकॉप्टरची परवानगी मिळाली. सभेला येण्याचं ठरलं, दिवस उजाडला, मात्र सभेच्या काही तास अगोदर तयारी झाल्यानंतर भुजबळाने मेसेज पाठवला की येणं होत नाही. हे सगळं झाल्यानंतर सभा नंतर कधीतरी घेऊ असं सांगितलं, मात्र भुजबळांनी माणिकरावांचा फोन उचलला नाही. अशी खंत माणिकराव कोकाटे यांची आजही आहे. या भावनेतून लोकसभा निवडणुकीत सुद्धा महायुतीच्या उमेदवाराचा प्रचार किंवा त्यांचं काम भुजबळाने आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी केलं नसल्याची संपूर्ण जिल्ह्यात चर्चा आहे. कोकाटे यांची दूरदृष्टी, दोघांची टक्कर झाली. माणिकराव यांनी भुजबळांचं बळ जुगारून लावलं आणि त्या मैदानामध्ये माणिकराव कोकाटे यांचा विजय झाला. तर चला पाहूया कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांची दिलखुलास मुलाखत.
मला तर मनापासूनचा आनंद आहे. वास्तविक मला कृषीमंत्री हे फार मोठी जबाबदारी आहे, फार मोठं काम आहे. कुठलीही जबाबदारी दिली असती तर मी ते पार पाडण्यासाठी समर्थ होतो. त्यामुळे आता कृषीमंत्री पदाची जबाबदारी ही खूप मोठी आहे, कारण वारंवार वातावरणामध्ये होणारे बदल, वारंवार शेतीमालाला खालीवर होणारे भाव आणि विजेचे प्रश्न आणि या सगळ्या प्रश्नांमधून शेतकऱ्यांना या ठिकाणी सुविधा निर्माण करणं हे खूप मोठं आव्हान माझ्यासमोर आहे. पण मला खात्री आणि विश्वास आहे यातून लवकरात लवकर या शेतकऱ्यांना दिलासा मिळेल आणि चांगलं काम महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांसाठी उभं करेल, हे मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो.
खरं तर Nashik जिल्ह्याला कृषी मंत्रिपद मिळालेलं आहे. Nashik जिल्ह्यात जर आपण बघितलं तर द्राक्ष असेल, कांदा असेल, याचे प्रामुख्याने प्रश्न उद्भवत असतात. यांना आपण कसं सामोरे जाणार?
काही काळजी नाही, ज्या वेळेस जसे प्रश्न निर्माण होतील ते प्रश्न सोडवण्याची जबाबदारी मी घेईन.
केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना योग्य तो न्याय दिला जाईल, बिलकुल कमी पडणार नाही.
गेल्या अनेक वर्षापासून शेतकऱ्यांची मागणी आहे कांद्याला हमी भाव मिळावा. आपण त्या संदर्भात
पण त्या संदर्भात मी आता तेच मी आता चॅनलला मुलाखत देण्यापूर्वी सांगितलं की या संदर्भामध्ये धोरणात्मक काही निर्णय घ्यावे लागतील आणि त्यासाठी केंद्राशी बोलावं लागेल. त्यामुळे it will take time, थोडा वेळ जाईल त्याच्यामध्ये, पण कायमस्वरूपीचे निर्णय या ठिकाणी घेणं आवश्यक आहे. त्या संदर्भात केंद्राशी बोलून मग मी त्याच्यावर निर्णय आपल्याला सांगेल.
आपल्याला जे कृषी खातं मिळालं ते आपल्याला अपेक्षित होतं की आणखी कुठलं खातं आपल्याला हवं?
मला कुठल्याही खातं दिला तरी चाललं असतं, मला समुद्राच्या लाटा मोजायला लावला तरी चाललं असतं मला. त्यामुळे मला काय खातं काय फार माझ्या दृष्टिकोनातून मोठी गोष्ट नाही आहे. कोणत्याही खात्याला न्याय देण्याची जबाबदारी माझी आहे, मी ती देईन पक्का.
आपण ज्यावेळेस या ठिकाणी आला, आपलं स्वागत झालं, यावेळी आपल्या कार्यकर्त्यांची भावना होती की आपण पालकमंत्री व्हावं, आपला पालकमंत्री पदावर दावा असतो.
नाही, पालकमंत्री पदावर आमचा दावा आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. आमचे 7 आमदार आहे आणि नियमाप्रमाणे धोरणाप्रमाणे ज्यांचे आमदार जास्त आहेत त्यांना पालकमंत्रीपद त्या जिल्ह्याला देतात असा नियम आहे. असा माननीय मुख्यमंत्र्यांना पण ते अवगत केलेलं आहे. आम्ही मागणी केलेली आहे. त्या संदर्भात माननीय मुख्यमंत्री निर्णय घेतील, जो निर्णय घेतील तो आम्ही या ठिकाणी मान्य करू.
भुजबळ साहेब नाराज दिसत आहेत, त्यामुळे कुठेतरी त्यांना आता त्यांची नाराजी दूर करण्याचा पक्षश्रेष्ठी कसा प्रयत्न करेल?
नाही, ठीक आहे. प्रत्येक माणूस प्रत्येक माणसाला मंत्रिमंडळामध्ये समाविष्ट करून घेणं शक्य नाही. मंत्रिमंडळाची संख्या लिमिटेड आहे, मर्यादित आहे. त्यामुळे काहींना संधी मागे मिळाली, काहींना आता मिळाली. प्रति एकाच व्यक्तीला जर सारखी सारखी संधी मिळत गेली तर बाकीच्यांना कधी मिळणार आहे? अनेक लोक आमदार राहिलेत, निघून गेलेत, 5-5 6-6 टर्म झाल्या, त्यांना मंत्रिमंडळात संधी नाही. तेव्हा संधी दुसऱ्यांना मिळाली पाहिजे, हाही विचार कधी केला पाहिजे की नाही, हाही विचार आपण केला पाहिजे सर्वांनी. त्यामुळे भुजबळ साहेब तो विचार करतील असं मला वाटतं.
साहेब, कुठेतरी जिल्हाभरामध्ये जर जे मोजके नेते आहेत त्यामध्ये स्टेट फॉरवर्डमध्ये आपण देखील आहात. भुजबळांना डावलून आपल्याला बळ दिलं जात आहे अशी देखील चर्चा जिल्हाभरात सुरू आहे.
असं काही नाही आहे. असं भुजबळ मला याच्या अगोदरही आम्हाला सर्वांना सामुदायिक बळ मिळतच होतं की मला काय वेगळं बळ देणार आहे, आणि तेवढी ताकद माझ्यामध्ये आहेच ना, मागे होती ना आताही आहे. मी जरी आमदार होतो ते काय कमी होतो का? आमदार होतो तेव्हाही भरपूर होतो मी, आता तर मंत्री आहे, आता काय चिंता करण्याचं कारण आहे?
ज्यावेळी अजित पवार आपल्या प्रचार सभेला आले, त्यांनी आपल्या मतदारसंघातील नागरिकांना आव्हान केलं होतं, तुम्ही कोकाटेंना निवडून द्या, सर्वोच्च पदावर बसेल. दादांचा वादा काय वाटतं?
दादांचा वादा पक्का आहे. दादा, मी अनेक वेळा मुलाखतीत सांगितलं आहे, दादा कमिटेड पॉलिटिशियन आहे. एखादी गोष्ट बोलली आणि करायचं म्हटलं की दादा त्यातून मागे फिरत नाही, मागे बघत नाही आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये ड्रास्टिक निर्णय घेण्याची त्यांना सवय आहे. त्यामुळं त्यांच्या आमचे सिन्नरकर दादांवरती प्रचंड खुश आहे. त्यामुळे मी दादांनाच सांगितलं तुम्ही सिन्नरमधनं उभे राहा. कदाचित दादांना जेव्हा गरज पडेल तेव्हा मी जागा, सिन्नरची जागा त्यांच्यासाठी रिक्त करून देईन.
साहेब, आपण म्हणताय दादांचा वादा, मात्र कुठेतरी छगन भुजबळांच्या बाबतीत दादांचा वादा फोल ठरल्याचं स्वतः छगन भुजबळांनी म्हटलंय.
छगन भुजबळांना कोणी वादा केला होता?
काढून घेणं, काढून घेणं.
राज्यसभेचा वादा होता.
आता ठीक आहे, होईल ना मग. अजून कुठं पळून चाललंय, कुठून राज्यसभा पळून चाललंय, अजून कुठं वेळ झालाय? आताशी 4 दिवस झाले सरकार स्थापन होऊन, दम तर काढला पाहिजे ना.
तुम्हाला वाटतं का भुजबळांनी राज्यसभेत जावं?
नाही, त्यांना जे वाटतं त्यांनी मागावं ना. आपण मला काय वाटतं, मला वाटतं भुजबळांनी पंतप्रधान व्हावं देशाचा.
मला काय वाटतं याची काय मतलब आहे? मला जे वाटतं ते जे जगामध्ये होईलच किंवा देशामध्ये होईल असं थोडंच घडतं कधी. त्यामुळे जशी वॅकन्सी निर्माण होईल, जशी जागा निर्माण होईल, जशी मागणी असेल आणि जसं नेतृत्वाला विचार करण्याला संधी मिळेल त्याप्रमाणे होतं कालांतराने. आम्ही आता 5 टर्म झाल्या, आम्ही वाट बघितली ना, आम्ही थांबलो का, आम्ही बोललो काही त्यांच्या विरोधात? आता 20 वर्ष मंत्रिमंडळामध्ये आहेत, आम्ही पण 15 वर्ष त्यांच्याबरोबर नाही. पक्ष सेपरेट झाला त्यावेळेस त्यांना मंत्रिमंडळात शपथ.